नमस्कार मित्रांनो, आज बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं ज्या तुम्हाला समस्या आहेत, ताण तणाव दूर व्हावा, तुम या योजनेमध्ये स्पष्ट युक्ती यावी, तुम्ही तणावातून दूर व्हावं, हाच मुळात सरकारचा उद्देश आहे. आणि त्यातच आज बारा जुलै दोन चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून काही महत्त्वाचे बदल, अटी आणि जे लोकांना सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्या त्यांच्यापर्यंत इतर शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे लाभार्थ्यांकडे जावं, त्यांच्या अडचणीचा सामना तुम्हाला करणं पडतोय, याच्यापासून तुमची सुटका करण्यासाठी आज बारा जुलै दोन हजार रोजी शासन निर्णय निर्गमित करून याच्यावरच तुमच्या समस्येचं निराकरण या जी आरद्वारे करण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ कम्प्लिटली बघायचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला काही प्रश्न पडले, तुम्हाला अडचणी काय आहेत, तुमच्या समस्या काय आहेत, तुम्हाला अनेक असंख्य प्रश्न याचे स्पष्ट उक्ती आणि सुलभता यावरच आज एक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून तुम्हाला ज्याही प्रश्नाचं पडलेले आहेत या जी आरमध्ये दिलेले आहेत. आपण काय हा जी आर आहे तो या व्हिडिओतनं बघूयात. तुम्ही हा व्हिडिओ जर मिस केला तर अर्ज मिस केला असं समजायचं. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांचं निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी याला मान्यता देण्यात आली. दर महिना दीड हजार रुपये जमा होणार आहेत. अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या होत्या. त्या तीन सात दोन हजार चोवीस याला शासन निर्गमित करून याला मान्यता देण्यात आली होती. पुन्हा एकदा पाच सात दोन हजार चोवीस रोजी माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी वर्गवारी निश्चित करण्यात आली होती. त्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. आणि आज बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करताना वेळोवेळी येणाऱ्या प्रशासकीय तसेच तांत्रिक अडचणी अडीअडचणी तात्काळ निराकरण करण्यासाठी शासन स्तरावर व मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विविध विभागाच्या सचिवांचा समावेश असलेली मंत्रिमंडळ बैठक आणि शासन निर्णय आठ सात दोन हजार चोवीस यामध्ये शासन कमिटी का निश्चित करण्यात आली होती. बैठकीत योजनेची व्याप्ती वाढण्याबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार योजनेची व्याप्ती वाढवण्याची अकरा सात दोन हजार रोजी मंत्रिमंडळ बैठकीत ठेवण्यात आली होती. यामध्ये झालेल्या निर्णयाची योजनेची व्याप्ती वाढायची बाब विचाराधीन होती आणि येणाऱ्या ज्या बहिणी आहेत यांना अडीअडचणींना भरपूर तोंड सामोरं जावं लागते. त्याचंच आज शासन निर्णय निर्मित करून निशंक आणि त्यांच्या पूर्ण प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओतनं आणि या जी आरमधनं आपण देणार आहोत. बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी आणि प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी काही स्पष्टता कुटुंब म्हणजे याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अ अविवाहित मुले मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाहित विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे पत्नीचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. यासाठी रेशन कार्ड पतीचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्मलेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास नसणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. शिवाय महिलेचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात याला मान्यता देण्यात आली. सदर योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी आणि प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी आणि काही गोष्टीला मान्यता देण्यात आलेली. कुटुंब म्हणजे याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अव अविवाहित मुले मुली. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाहित विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे पत्नीचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. यासाठी रेशन कार्ड पतीचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्मलेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असलेल्या त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास नसणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. शिवाय महिलेचे पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग यामध्ये ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात याला मान्यता देण्यात आली. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघट मदत कक्ष, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलेचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाने विविध शासकीय योजनेचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनेमधील.
P M Kisan, Poshan MNREGA, P M M V Y या अन्य तत्सम योजना. जे लाभार्थी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्ती अनुसार पात्र ठरतील त्याच डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे ई के वाय सी व आधार अटेन्शन यापूर्वीच झालेले असल्याने सदर महिलांना केवळ ऑफलाईन अर्ज घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात येणार आहे. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात येणार आहे. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांचे ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहील. समितीने सादर केलेल्या योजनेची गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात येणार आहे. ऑनलाईन ऑफलाईन अर्ज ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात येणार आहे. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. तसेच या सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी येथे केंद्र प्रसिद्ध करण्यात येणार आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकतीचे प्रमाणपत्र असल्यास त्यांचे निराकरण करण्यात येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ प्लस अ वर्ग व ब वर्ग महानगरपालिकामध्ये वार्डस्तरीय रचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली. सदर समिती आता ए प्लस व ए व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती करण्यात आलेली आहे. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करणार आहे. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व सहनियंत्रण करण्यात येणार आहे. नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी अंगणसेविका.